नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की साधारणपणे एक कमी दाबाचं क्षेत्र हे सध्या महाराष्ट्राच्या पूर्व भागावर म्हणजेच पूर्व मराठवाडा आणि विदर्भाच्या दरम्यान आलेलं आहे आणि या कमी दाबाचा प्रभाव तसा छत्तीसगड, ओरिसा, तेलंगणा, मध्य प्रदेश, थोडंफार आंध्र प्रदेश आणि महाराष्ट्रावर पडतोय. काल दिवसभरात पावसाची अपेक्षा होती, तसा पाऊस झाला नसता आणि आपण सांगितलेलं होतं की रात्री पाऊस रात्रपाळी करेल आणि त्या पद्धतीने रात्री बऱ्याच विभागात मेघगर्जनेसह पाऊस झालेला आहे. काही ठिकाणी रिमझिम, काही ठिकाणी संततधार तर काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपण रात्री झाल्याचं बघितलंय. ज्या भागात पाऊस झालेला आहे त्या भागातील सर्व शेतकऱ्यांनी आपले व्हिडिओ आणि व्हिडिओ नसतील तर कमीत कमी माहिती व्हॉट्सअप ग्रुपवर नक्की द्या. आपण बघतो रात्री जवळपास मराठवाड्याचा दक्षिणी भाग, पश्चिम महाराष्ट्र, कोकण, मध्य महाराष्ट्र या भागात बऱ्यापैकी मेघगर्जनेचा पाऊस झालेला आहे आणि आत्ता सकाळपर्यंत हा पाऊस चालू आहे. भारतीय हवामान खात्याने मान्सून विड्रॉलची प्रक्रिया पंधरा तारखेपासून म्हणजे आजपासून सुरू होईल अशा प्रकारचा अंदाज यापूर्वी दिला होता. मात्र चौदा तारखेपासूनच मान्सूनच्या विड्रॉलला सुरुवात झालेली आहे. हवामानात झटपट बदल होत असल्यामुळे यदा कदाचित ही घटना घडलेली आहे आणि जवळपास पंधरा ऑक्टोबरपर्यंत हा पाऊस पूर्णतः भारतातून माघार घेतो, परंतु यावर्षी तो दहा तारखेलाच माघार घेईल अशी सुद्धा परिस्थिती आहे. त्यामुळे आपण बघतो की झटपट मान्सून माघारी घेण्याची देखील शक्यता नाकारता येत नाही. आणि आपण बघतो की आता बंगालच्या उपसागरात तयार होणाऱ्या सिस्टम ह्या फार ताकदीने भूभागावर येताना दिसत नाही आहेत किंवा फार तीव्र कमी दाब, डिप्रेशन किंवा चक्रीवादळ आत्ता तरी सध्या बनण्यासाठी फार अनुकूल वातावरण नाही आहे. जर असं काही झालं तर मात्र या मान्सूनच्या विड्रॉलला अडथळे निर्माण होऊ शकतात. या शक्यतांवर आपण पुढे अंदाज घेत राहणार आहोत. आपण बघतो की आज देखील दिवसभरात नाही तरी रात्रपाळी करणारा पाऊस पुन्हा पंधरा तारखेला देखील मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्रामध्ये होणार आहे. विदर्भाच्या पश्चिमी भागात याचं प्रमाण असणार आहे. उत्तर महाराष्ट्राच्या जळगाव जिल्ह्यातही किंवा अगदी नाशिकच्या दक्षिणी भागातही याचा पाऊस असण्याची शक्यता आहे. त्यामुळे ही बाब आपण लक्षात घ्या. विशेष म्हणजे सोळा तारखेला देखील मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या बहुतांश भागात पावसाचा अंदाज आहे. थोडाफार पावसाचा प्रभाव हा पश्चिम महाराष्ट्रातही असणार आहे, विदर्भातही असणार आहे आणि उत्तर कोकणातही असणार आहे.
जी एफ एस मॉडेलनुसार तरी विदर्भ आणि कोकण असं थोडं पावसाळी वातावरण सतराला असेल, परंतु स्थानिक वातावरण आहे, त्यामुळे पावसाचा जोर कमी होईल, परंतु पावसाचं वातावरण असणार आहे. अठरा तारखेला देखील स्थानिक वातावरण आहे, त्यामुळे बऱ्याच ठिकाणी स्थानिक पाऊस होईल. एकोणीस तारखेला थोडं उत्तर महाराष्ट्रात आणि विदर्भात पावसाचं प्रमाण वाढू शकतं. दक्षिणी भागातील पाऊस कमी होण्याचा अंदाज जी एफ एचा आहे. वीस तारखेलाही कमी पावसाचा अंदाज आहे महाराष्ट्रामध्ये. मात्र आपण जी एफ एचा अंदाज जर बघितला तर अगदी पूर्व राजस्थान, मध्य प्रदेश, गुजरातपर्यंत पाऊस पोहोचतोय. आपण बघतो महाराष्ट्रामध्ये एकवीसलाही पाऊस कमी आहे, परंतु गुजरात, मध्य प्रदेशच्या भागात पावसाचा जोर आहे. बावीस तारखेला वातावरण बदलतंय आणि खऱ्या अर्थाने बावीस तारखेपासून उत्तर भारतातून मान्सूनसाठी परतीचा प्रवास करण्यासाठी अनुकूल वातावरण तयार होतंय. आपण तेवीसलाही बघतो महाराष्ट्रामध्ये एक नव्याने कमी दाबाचं क्षेत्र विकसित होत असल्यामुळे मराठवाड्याच्या आणि विदर्भाच्या काही भागात पावसाचं प्रमाण वाढू शकतं. उत्तर महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण वाढू शकतं आणि महाराष्ट्रामध्ये तेवीस चोवीसला पुन्हा पावसाचं वातावरण असण्याची शक्यता आहे. आपण पंधरा दिवसाचा न्यूमेरिकल मॉडेल प्रिडिक्शनचा एकत्रित अंदाज जर बघितला तर महाराष्ट्राच्या दक्षिणी पट्ट्यात आणि कोकणामध्ये पावसाचा अंदाज मोठ्या स्वरूपामध्ये कायम आहे. आपण बघतो की आज देखील मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, पश्चिम विदर्भ, मध्य महाराष्ट्र आणि कोकण असं पावसाळी वातावरण असण्याची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्रात थोडा पाऊस कमी राहण्याची शक्यता आहे. सोळा तारखेला देखील E C M W F मॉडेलने मराठवाड्यावर पावसाचा जोर दाखवलेला आहे. याचा अर्थ मराठवाड्यात पावसाचं सरासरी प्रमाण अधिक राहण्याची शक्यता आहे. पश्चिम महाराष्ट्रातही पाऊस होणार आहे, दक्षिण कोकणातही पाऊस होणार आहे, मध्य महाराष्ट्रात पाऊस होणार आहे, पश्चिम विदर्भात पाऊस होणार आहे. उत्तर महाराष्ट्राचे काही जिल्हे हे कमी पावसाचे राहण्याची शक्यता आहे. सतरा तारखेला आपण बघतो पावसाचा जोर विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, दक्षिण कोकण असं राहणार आहे. उत्तर महाराष्ट्र नाशिकमध्ये पावसाचं प्रमाण कमी आहे. अठरा तारखेलाही पश्चिम विदर्भ, जळगाव जिल्हा, त्यानंतर मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रात पावसाचं वातावरण आहे, परंतु जोर कमी होतोय. एकोणीस तारखेच्या कमी दाबामध्ये मात्र महाराष्ट्रामध्ये उत्तर महाराष्ट्र नाशिकसह मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, कोकणात पावसाचा अंदाज आहे. आणि आपण बघतो की पावसाळी वातावरण जे आहे हे बंगालच्या उपसागराच्या दक्षिणी पट्ट्याकडे सरकताना आपल्याला बघायला मिळते. त्यामुळे एकूणच वातावरणात बदल आहे. महाराष्ट्रात वीस तारखेलाही पावसाचा अंदाज आहे. उत्तर महाराष्ट्रासहित मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, विदर्भातले पाऊस थोडा कमी होईल.
स्थानिक वातावरण एकवीस तारखेला आहे. बावीस तारखेलाही स्थानिक वातावरण आहे. परतीचा प्रवास गतिमान होऊ शकतो. परतीचा पाऊस थोडा आणखी सक्रिय होईल, महाराष्ट्रापर्यंत त्याचा प्रभाव पडण्याची शक्यता आहे आणि महाराष्ट्राच्या दक्षिणेकडे हे वातावरण सरकण्याची शक्यता आहे. चोवीस तारखेला देखील महाराष्ट्राच्या दक्षिणी पट्ट्यात पाऊस सरकणार आहे. पंचवीसलाही तीच परिस्थिती आहे. मात्र बंगालच्या उपसागरात एक वादळी सिस्टम या दरम्यान पंचवीसच्या विकसित होण्याची शक्यता आहे. त्याचा किती परिणाम होतो ते आपल्याला बघायचं आहे. सव्वीसला महाराष्ट्रातला पाऊस बऱ्यापैकी उघडणार आहे. सत्तावीस तारखेला एक नवीन वातावरण बंगालच्या उपसागरातून तयार होत आहे, परंतु त्याचा प्रभाव सुरुवातीला मध्य प्रदेशवर दाखवला गेला होता. आता मात्र तो महाराष्ट्राच्या दिशेने सरकतो आहे. आता आंध्र प्रदेश, तेलंगणा आणि महाराष्ट्र असं त्याचं वातावरण जाण्याची शक्यता आहे, कारण परतीच्या प्रवासाचा प्रभाव वाढला की पश्चिमी वारे वाढतील आणि पर्यायाने पश्चिमी वाऱ्यांचा आणि उच्च दाबाचा प्रभाव उत्तर भारतात वाढल्यामुळे हे वातावरण महाराष्ट्राकडे सरकण्याची किंवा दक्षिणेला सरकण्याची शक्यता आहे. आपण अठ्ठावीसलाही बघतो महाराष्ट्रात पाऊस पूर्णतः उघडणार आहे. एकोणतीस तारखेला महाराष्ट्रात पाऊस पूर्णतः उघडलेला दाखवतोय E C M W model. याचा अर्थ मान्सूनचा परतीचा प्रवास महाराष्ट्रातून सुद्धा हवामान खात्याकडून देखील जलद गतीने दाखवला जाऊ शकतो अशी शक्यता आहे. सत्तावीस अठ्ठावीसला बंगालच्या उपसागराच्या हालचाली होणार आहेत. या किती प्रमाणात होतात यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून असणार आहेत, कारण हा कमी दाब परतीच्या प्रवासाला विरोध करतो का किंवा तरी देखील भारताच्या भूभागावर सरकतो का हे आपल्याला बघायचं. परंतु आमचा अनुभव आहे की जेव्हा पश्चिमी वारे सक्रिय होतात तेव्हा कोणतीही वादळी सिस्टम फार प्रभावीपणे भूभागावर येत नाही आणि आली तरी ती दक्षिणी पट्ट्यात म्हणजेच आंध्र प्रदेश, तेलंगणा, कर्नाटक किंवा महाराष्ट्राचा काही भाग, दक्षिणी भाग यातून ती अरबी समुद्राकडे सरकत असते किंवा ती विरून जाते. महाराष्ट्रामध्ये आपल्याला पावसाचं प्रमाण परतीचं अधिक राहील हे मात्र मान्य आहे, परंतु खूप अतिवृष्टी सर्व भागात होईल असं काही आता वाटत नाही. मॉडेलची जी तीव्रता आहे अतिवृष्टीची ही कमी होत चाललेली आहे, त्यामुळे एक समाधानकारक शेतकऱ्यांना आवश्यक असा पाऊस होईल. काही विभागात मात्र त्याची तीव्रता अधिक राहू शकते. पश्चिम महाराष्ट्र, कोकण किनारपट्टी, मध्य महाराष्ट्र, सह्याद्रीच्या पर्वतरांगा घाटमाथ्यावर रात्री देखील पाऊस झालेला आहे. उशिरा पावसाचं वातावरण तयार झालं होतं. आजही महाराष्ट्रामध्ये पावसाची शक्यता आहे. दिवसभरात पाऊस झाला नाही तरी रात्री उशिरापर्यंत हा पाऊस पडतोय, त्यामुळे आपण या अंदाजावर लक्ष देणं आवश्यक आहे. मॉडेलमधील सर्वच अंदाज यापुढे जुळतील. जसे जूनमध्ये अंदाज मागे पुढे होतात तसेच सप्टेंबरचेही परतीच्या पावसाचे अंदाज थोडे मागे पुढे होत असतात. परतीच्या पावसाचं वैशिष्ट्य म्हणजे हा उशिरा वातावरण दुपारनंतर तयार होतं आणि ते रात्री उशिरापर्यंत पडतं, त्यामुळे ह्या प्रकारचे लक्षणं असलेला पाऊस आता सुरू झालेला आहे. त्यामुळे ही बाब आपल्याला नेहमीसाठी लक्षात ठेवणं आवश्यक आहे.
आपण बघतो की परतीचा प्रवास राजस्थानमधून सुरू झालेला आहे आणि त्यामुळे सध्या पडत असलेला पाऊस हा अधिकृतपणे परतीचा आहे. सोळा तारखेलाही महाराष्ट्रात भाग बदलत पावसात जोर राहणार आहे. ठिकठिकाणी मुसळधार ते अतिजोरदार पाऊस देखील होण्याची शक्यता कायम आहे. सतरा तारखेला थोडं उत्तर महाराष्ट्र, नाशिकमधून पाऊस कमी होईल. थोडं हा मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्यात थोडा कमी ताकदीने पडणार आहे. त्याच पद्धतीने तो अठरा आणि एकोणीस तारखेला असणार आहे. मात्र उशिरा रात्री थोडं मराठवाड्यात तो प्रभाव टाकत राहील असा अंदाज आहे. वीस तारखेला पावसात जोर कमी आहे महाराष्ट्रामध्ये, विदर्भ मराठवाड्यामध्ये केवळ घाटमाथ्यावर आणि सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या आजूबाजूने पाऊस आहे. तीच परिस्थिती एकवीसला आहे. बावीसला मात्र थोडं वातावरण महाराष्ट्रात पुन्हा वाढण्याची शक्यता आहे. तेवीसलाही कोकणासहित घाटमाथ्यावर आणि पश्चिम महाराष्ट्रात पावसात जोर आहे. मात्र विदर्भातून आणि उत्तर महाराष्ट्रातून पाऊस कमी व्हायला सुरुवात होणार आहे. आणि मी यापूर्वी असं सांगितलं होतं तेवीस तारखेपासून मान्सूनचा परतीचा प्रवास होईल, परंतु राजस्थान आणि गुजरात, उत्तर भारतातील काही पावसाचं प्रमाण खूप जलद गतीने कमी होत असल्यामुळे आणि कमी दाबांचा प्रभाव या ठिकाणी जात नसल्यामुळे यदा कदाचित अनुकूल वातावरण तयार झालंय आणि याचा प्रभाव आता महाराष्ट्रापर्यंत तेवीसला पोहोचू शकतो. आपण बघतो की महाराष्ट्राच्या उत्तरेकडून तेवीस चोवीसला पाऊस कमी होतोय, मात्र कोकणासहित पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्रात पावसाचं वातावरण राहणार आहे तेवीस चोवीसला. तीच परिस्थिती पंचवीसला देखील आहे. तुलनेत सव्वीस तारखेला खूप कमी वातावरण होते पावसाचं. सत्तावीसलाही महाराष्ट्रात विशेष वातावरण नाही, अठ्ठावीसलाही विशेष वातावरण नाही, एकोणतीसलाही महाराष्ट्रातला पाऊस उघडतोय. याचा अर्थ पुढील कमी दाब फार ताकदीने भूभागावर येतील असं आता वाटत नाही. त्यामुळे यावर्षी मान्सून थोडा जलद गतीने माघार घेईल की काय अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.